प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर आता ग्रामीण भागामध्ये निवडणुकीचे रणधुमाळी सुरू झालेली आहे. ग्रामीण भागामध्ये विशेषतः मिरज पूर्व भागामध्ये सुरेश भाऊ खाडे यांचे नेतृत्व अतिशय ठाम दिसून येत असले तरीही काही मतदारसंघांवरती आघाडीचा झेंडा लागण्याचीही शक्यता वर्तवण्यात येत आहे. यामध्ये भाजपमध्ये दीर्घकाळ सत्ता राहिल्यामुळे अनेक इच्छुकांची आयात या पक्षामध्ये झाली आणि याचाच फटका कदाचित बंडखोरीच्या रूपानं यावेळी मतदारसंघात दिसून येण्याची एक शक्यता दिसून येत आहे. यामध्ये अनेक युवा वर्ग इच्छुक म्हणून समोर आल्यानंतर ज्येष्ठ नेत्यांचाही या उमेदवारांना विरोध दिसून येऊ लागलाय. यामुळे येणाऱ्या या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये काय निकाल लागणार याचीही सध्या धाकधूक मतदारसंघातील अनेक नेत्यांमध्ये दिसून येत आहे. सध्या मिरज तालुक्यातील भोसे या मतदारसंघाबाबत आज आपण चर्चा करणार आहोत. भोसे मतदारसंघामध्ये भाजप विरोधात आघाडी अशी थेट लढत होण्याची सध्या चिन्हे दिसून येत आहेत. यामध्ये आघाडीकडून सर्वात प्राबल्य उमेदवार असणारे दिनकर पाटील हे व्यक्तिमत्व या निवडणुकीच्या रणांगणात उतरणार आहे. सध्या दिनकर पाटील यांच्याकडे राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव, संघटन कौशल्य तसेच इतक्या वर्ष राजकारणामध्ये काम करत असताना अनेक गोरगरीब सर्वसामान्य नागरिकांचा केलेला मदतीमुळे कदाचित ते या रेसमध्ये पुढे असण्याची चर्चा या मतदारसंघात दिसून येत आहे. तर दुसरीकडे भाजपमध्ये असणाऱ्या उमेदवारांमध्ये सध्या आशिष दादा जाधव यांचं नाव सध्या पुढे आलंय. आशिष दादा जाधव हे युवा कार्यकर्ते असले तरीही या युवा चेहऱ्याला संधी द्यावी अशी मागणी होऊ लागली आहे आणि याच मागणीला भाजपच्या जुन्या ज्येष्ठ नेतृत्वाचा विरोधही दिसून येतोय. भाजपमध्ये अनेक निष्ठावान इच्छुक असताना या नव्या चेहऱ्याला उमेदवारी का द्यावी असाही प्रश्न यावेळी कार्यकर्त्यांकडून विचारला जातोय. सध्या आशिषदादा जाधव यांनी जिल्हा परिषद पंचायत जिल्हा परिषद निवडणूक लढवायचीच या अनुषंगाने मतदारसंघातील प्रत्येक गावांमध्ये खेळ पैठणीचा हा कार्यक्रम घेऊन महिलांची मने जिंकण्याचं काम सुरू केलंय. याचवर टीका करत असताना त्यांच्याच पक्षातील काही कार्यकर्त्यांनी व ज्येष्ठ नेत्यांनी हाच पैसा आपल्या इतर काही विकास कामांना या उमेदवाराने लावला असला तर किती बरं झालं असतं असाही प्रश्न सध्या या उमेदवारावरती उपस्थित केला जाऊ लागलाय. तर दुसरीकडे भाजपमधून आणखीन एक इच्छुक असणार उमेदवार म्हणून अरुण पाटील यांचं नाव चर्चेत आलंय. मात्र अरुण पाटील हे भाजपचे संजय काका, तत्कालीन खासदार संजय काका पाटील यांची अतिशय सलोख्याचे संबंध असणारे एक व्यक्तिमत्व म्हणून या भागामध्ये परिचित आहे. सध्या संजय काका पाटील हे खासदारकीला पराभूत झाल्यानंतर त्यांनी राष्ट्रवादीच्या गोटात सामील झाले. मात्र याच संजय काका पाटील यांच्या विरोधात असणाऱ्या भाजपमधील काही गटाचा अरुण पाटील यांच्या उमेदवारीला मोठा अडसर ठरण्याची शक्यता आहे. सध्या तरी भाजपमधून अरुण पाटील यांना उमेदवारी मिळेल अशी शक्यता दिसून येत नसली तरीही अरुण पाटील हे सुद्धा उमेदवारीवरती ठाम आहेत. सध्या भोसे या मतदारसंघामध्ये सोनी, करोली, यम, कांचनपूर, पाटगाव, रसुलवाडी, काकडवाडी, मानमोडी, सांबरवाडी ही गावे तसेच भोसे, तानंग, कळंबी, सिद्धेवाडी ही गावे आहेत. या गावांमध्ये जुने जाणते तसेच भाजपचे नवीन, महाविकास आघाडी, विकास आघाडी व अन्य काही लढत कशी लागेल याची अद्याप तरी स्पष्टोक्ती नसली तरी ही लढत या भोसे मतदारसंघामध्ये रंगतदार होणार आहे अशी चर्चा सध्या तरी रंगत आहे. गतवेळी या ठिकाणी मनीषा पाटील या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराने 7645 मते घेत काँग्रेसचा उमेदवार या ठिकाणी विजयी झाला होता. तर दुसऱ्या स्थानी भाजपचे उज्ज्वला पाटील यांनी 6390 मते मिळवली होती. तर तृतीय स्थानावरती शिवसेनेच्या 1749 मते मिळवत सुजाता पाटील यांनी तृतीय स्थान पटकावलं होतं. गतवेळी भाजप दुय्यम स्थानावर राहिला असला तरीही यावेळी भाजप कोणत्या स्थानावर राहणार व सातत्याने मिरज पूर्व भागात असलेल्या भाजपचा गट भोसे मतदारसंघ मजबूत करणार की दिनकर पाटील याला आव्हान म्हणून उभं राहून ही जागा पुन्हा एकदा आघाडीच्या पारड्यात जाणार याकडे आपलं लक्ष राहणार आहे.